अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे सत्तावीस एप्रिल, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकट चतुर्थी. चतुर्थी म्हटलं की आपल्यासमोर येतात ते म्हणजे गणपती बाप्पा. चतुर्थी जी आहे ती गणपती बाप्पांना समर्पित असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतो. या दिवशी आपल्याला विधियुक्त गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यांना पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे. प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. अशा पद्धतीने बाप्पांची पूजा आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायच्या आहेत. आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. अशी आंघोळ केल्याच्या नंतर आपल्या सात पिढ्याचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घरातील भांडणे, कटकटी, मतभेद, अडचणी, दोष, संकट दूर होऊन आपल्या घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात आधी नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा विद्येचे देवता, विद्या देणारे, ज्ञान देणारे, त्याचबरोबर विघ्न नष्ट करणारे, संकट दूर करणारे देवता मानले जाते आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या आगमनानंच करत असतो. सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं आणि यानंतर शुभ कार्य पार पाडलं जातं. कारण त्या शुभ कार्यामध्ये कुठलेही अडचणी, विघ्न हे येऊ नये म्हणून आपण गणपती बाप्पांना पूजा पहिल्या सुरू करत असतो. तर आपल्याला काय करायचे आहे, उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला उद्या आहे चतुर्थी, तर उद्या आपला सर्वात प्रथम आपला लवकर उठायचं आहे आणि उद्या आपण उठल्याबरोबर आपला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला नामस्मरण करण्याच्या नंतर तुम्हाला आंघोळीला जायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे. एक चमचा तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे. तसेच या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं अत्तर जे असतं ना बघा, तर ते अत्तर तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक थेंब या अत्तराचा टाकायचा आहे. कोणतंही अत्तर तुम्ही घेऊ शकता, जे तुम्ही तुमच्या देवांना अत्तर वापरतो, हिना अत्तर, या तुमच्याकडे जे अत्तर अवेलेबल आहे ते अत्तर तुम्हाला त्या अत्तराचा तुम्हाला एक थेंब तुम्हाला टाकायचा आहे.
जर तुम्ही या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये जर अत्तर टाकलं तर कुबेर देवतांची कृपादृष्टी आपल्याला मिळत असते आणि जीवनामध्ये आपली प्रगतीही होत असते आणि आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे. असं केल्याने बघा बाप्पांच्या कृपेसोबतच शनी महाराजसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण ही चतुर्थी शनिवारी आलेली आहे आणि शनिवार जो दिवस आहे तो शनिदेवाला आणि मारुती रायाला समर्पित आहे. यामुळे या दिवशी जर मीठ आणि हळद टाकून स्नान केलं तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक चमचाभर आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक थेंब आपल्याला अत्तर टाकायचं आहे आणि आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. हे टाकूनच उद्या आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, चैत्र महिन्यातील ही संकष्ट चतुर्थी आहे. चैत्र महिना खूप महत्त्वाचा मानला जातो, खूप शुभ मानला जातो. आपण विशेष तिथीला विशेष स्नान हे करतच असतो. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकूनच आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, आपण कशाची पण सुरुवात करतो तर आपलं श शरीर शुद्धीकरण असणं खूप गरजेचं आहे. आपण दिवसभर एक उपाय करत असतो, दोन उपाय करत असतो, काही सेवा करत असतो, पण आपलं पहिले सुरू आपल्याला काय पाहिजे, आपलं शरीर शुद्धीकरण पाहिजे. तर शरीर शुद्धीकरणा करण व्हावं म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या चार वस्तू टाकूनच आपल्याला आंघोळ करायची आहे. या वस्तू टाकून चार म्हणून आपल्याला सर्वप्रथम आपण कशाची पण सुरुवात पहिले आंघोळीपासून करत असतो. मग दिवसभर बाकी तुम्ही एक एक उपाय करा, दोन सेवा करा, तीन सेवा करा, ते तुमच्यावर असते. पण पहिले सुरू आपण आंघोळीपासून करत असतो. त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या चार वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपल्या आपल्या अंगामधली जी नकारात्मकता आहे, जे नजरदोष आपल्याला लागलेले असतात, आपल्या घरच्यांनी प्रत्येकांनी आप प्रत्येक आपल्या घरामध्ये चार सदस्य आहेत, पाच सदस्य आहेत, तीन सदस्य आहेत, प्रत्येकांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक एक चमचा तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे आणि चिमूट चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अत्तरचा आपला एक एक थेंब टाकायचा आहे आणि थोडंसं आपला खडे मीठ टाकायचं आहे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडं थोडं करून. आपल्याला काही दोष लागलेले असतात ते आपल्याला माहीत नसतात, आपले कोणते कामं होत नाहीत, आपल्याला अडथळे येत असतात, आपण काही करायला गेलो ते आपलं पूर्ण काम होत नसते, आपल्याला एक अडथळा झाला की दुसरा अडथळा येत असतो, हर कामामध्ये आपल्या विघ्न येत असतात आणि गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे आपल्याला उद्या संकट चतुर्थी आहे, विशेष तिथी आहे, चैत्र महिना आहे, त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकूनच आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि तुम्ही सर्वजण आवर्जून अशीच आंघोळ करा, असं स्नान करा. उद्याच्या दिवशी तुमचे सर्व संकट दूर होऊन जातील. श्री स्वामी समर्थ.